चला नमस्कार, सगळ्या महिलांना नमस्कार. ठीक आहे, चलो सर्व सर्व महिलांना नमस्कार. हा आताच सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट सांगितलंय की लाडक्या बहिणीचा जो पैसे आम्ही आज पाठवणार होतो सोमवार, ठीक आहे, तर काही कारणामुळे त्याला उशीर होऊ शकतो. जो तुमचा हप्ता दोन ते तीन दिवसात मिळणार आहे. आता अर्ज प्रक्रिया जी आहे, या अर्ज प्रक्रियेमध्ये फॉर्म छाननी सुरू आहे का? आता न्यूजच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल, सगळ्या न्यूजवर तेच आहे की लाडक्या बहिणीचे फॉर्म आहे त्याची छाननी सुरू आहे. आता इथं हा एक मुद्दा आहे. आताच आदितीताई तटकरे ज्या माजी मंत्री होत्या महिला बालविकास खात्याच्या, ज्यांच्याकडे खातं होतं, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आतापर्यंत जसं माझ्याकडे खातं होतं म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरपर्यंत, निवडणुकीच्या अगोदरपर्यंत कुठल्याही प्रकारे महिलांची आम्ही छाननी केली नाहीये. न्यूजच्या माध्यमातून अनेक बातम्या आहेत, ठीक आहे, हरकत नाहीये. तुमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सहावा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. हे पण स्पष्ट केलंय की काही महिलांना जे पैसे तीन हजार आले त्यांचं आधार सीडिंग नव्हतं, ते जमा झाले. ज्या महिलांना ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवतो त्यांना सुद्धा अनेक महिलांना पैसे जमा झालेत. आता राहिला महत्त्वाचा प्रश्न हा दोन कोटी चौतीस लाख ज्या महिला आहेत या महिलांमध्ये जो सहावा हप्ता आहे, आता सहावा आणि सातवा दोन्ही सोबत मिळतील का सहावा हप्ता मिळेल, परंतु त्यांनी शब्द उल्लेख हा सहावा हप्ता असाच केला. याचा अर्थ तुमचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जो राहिला त्याचाच उल्लेख केलाय. सातवा जो तुमचा हप्ता आहे जानेवारीचा त्याचा अजिबात उल्लेख केला नाही. त्यात पुन्हा दोन बाजू आहेत, एकवीसशे रुपये येणार आहेत की पंधराशे रुपये येणार. त्यांनी हे पण स्पष्ट नाही केलं की एकवीसशे रुपये देणार आणि पंधराशे रुपये देणार. फक्त एवढंच स्पष्ट केलंय की सहावा हप्ता एक दोन ते तीन दिवसात जमा करणार आहे. या अगोदर एक व्हिडिओ टाकलाय मी, तुम्ही तो तो पण बघून घ्या, अपलोड केलाय. सुधीर मुनगंटीवार बीजेपीच्या जे आहेत, जे संभाव्य मंत्री आहेत आणि माजी मंत्री सुद्धा आहेत आणि बीजेपीतले एक जबाबदार व्यक्तिमत्व, तर त्या आता आज एक साधारणतः एक एक दोन तासा अगोदर त्यांनी न्यूजच्या माध्यमातून बोलताना सांगितलंय की लाडक्या बहीण योजना आहे त्यांचा जो हप्ता आहे दोन ते तीन दिवसात जमा होणार आहे. याचा अर्थ तुमचा सोमवारी जमा होणार होता, ठीक आहे, हरकत नाहीये. मंगळवार, बुधवार आणि गुरुवारपर्यंत, एक तर बुधवारी सुद्धा पैसे जमा होतील किंवा गुरुवारपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात सगळे राहिलेले पैसे जमा होणार आहेत. दोन दिवसात स्पष्ट सांगितले सहावा हप्ता. आता प्रश्न असा आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणीला एस एम एस आलाय की तुमचा फॉर्म आता रिचेकिंगला घेतलाय, तहसीलदार डेस्कवर गेलेला आहे, पुढच्या डेस्कवर आहे, मग त्या महिलांना तुम्ही जर म्हणताय की अर्ज तिथं रिचेकिंग चालू नाही, तर मग हे मेसेज कशामुळे येत आहे? त्यांना तर ऑलरेडी त्या महिलांना सात हजार पाचशे मिळाले असतानाही तुम्ही परत त्यांना अशा प्रकारे मेसेज पाठवताय, म्हणजे याचा अर्थ तुम्ही नेमकं फॉर्म सुद्धा रिचेकिंग चालू आहे.
ठीक आहे, ज्यांच्या कोणत्या महिलेची तक्रार आली तर त्यांचे रिचेकिंग करा, तुम्ही सरसकट सगळ्यांचे फॉर्म रिचेकिंग करताय. मग आता हा सहावा हप्ता देत आहेत तर नेमकं किती महिला देणार हे सुद्धा त्यांनी काही स्पष्ट केलं नाही, परंतु एवढं स्पष्ट झालंय की तुमचा सहावा हप्ता एक दोन दिवसात किंवा तीन दिवसात तुमच्या खात्यात तो जमा होणार, यात काही शंका नाही. भारती भालेराव कधी मिळणार? बघा भारती ताई, आताच तुम्ही पाहिलं असेल तर सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा स्पष्ट केलंय दोन किंवा तीन दिवसात लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा जमा होतील. आणि आम्ही शब्द फक्त एवढंच आहे की शक्यतो एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार नाही. पैसे किती मिळतील तुम्हाला? पंधराशे रुपयेच मिळतील. बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही अर्जाची जी छाननी आहे ही छाननी होणार नाही, म्हणजे तुमचं रिचेकिंग जे आहे ते होणार नाही असं म्हटलंय आदिती तटकरे. परंतु सगळ्या न्यूज चॅनल तुम्ही कुठल्याही न्यूज चॅनल काढून बघा तिथं दिले. त्यासोबत पिंपरी चिंचवड जर पाहिलं असेल तर बेचाळीस हजार फॉर्म तिथं अपात्र केले. त्यासोबत ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपये सुद्धा मिळाले आहेत, अशा अनेक महिला आहेत ज्यांना सात हजार पाचशे मिळाले आणि त्यांना सुद्धा एक एस एम एस आला आहे की त्यांचा फॉर्म जो आहे तहसीलदार डेस्कवर दिलेला गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचे फॉर्मचे सुद्धा त्यांनी काय केले, टेक्निकल विभागाकडून चेकिंग सुरू आहे. फॉर्मचे सुद्धा तुमच्या टेक्निकल विभागाकडून चेकिंग सुरू आहे. ठीक आहे, असा जर तुम्हाला मेसेज आला असेल, या अगोदर व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा दाखवलं मी की कशा प्रकारे एस एम एस येतोय. परंतु आदिती तटकरे यांनी सांगितलं की जोपर्यंत माझ्याकडे महिला बालकल्याण मंत्री होतं, खातं होतं, तोपर्यंत आमच्याकडून अशा प्रकारे कुठल्याही तक्रारी आल्या नाही. आणि त्यात सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की ज्या नियमामध्ये नियमामध्ये बसणार नाहीये, तुम्ही जे हमीपत्र लिहिलं होतं त्या हमीपत्रामध्ये काय अटी होत्या, त्या अटीमध्ये ज्या ज्या महिला बसत नव्हत्या त्या महिलांना सुद्धा फॉर्म भरला असेल तर नक्की त्याची चौकशी होणार आहे, नक्की ते फॉर्म रिचेक होणार आहेत. त्या महिलांना शक्यतो पैसे मिळणार नाही. बाकी ज्या महिला राहतील त्या सगळ्या महिलांना पैसे दोन दिवसामध्ये पैसे जमा होणार आहे. मग हे पैसे जे मिळणार आहे तुम्हाला एक चौदा सॉरी पंधराशे मिळणार की एकवीसशे, तर पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. एकवीसशेचा उल्लेख अजून नाहीये. त्याच्या संदर्भात नवीन प्रसिद्धीपत्रक त्यांना काढावं लागणार आहे आणि ते आलं की मी तुम्हाला सांगेल. आता सहावा जो हप्ता आहे तुमचा गुरुवारपर्यंत, गुरुवारच्या अगोदर मिळून जाईल, बुधवार किंवा गुरुवार. बघा वार सुद्धा लिहितो मी, बुधवार किंवा त्या ठिकाणी गुरुवार या दोन दिवसामध्ये, बुधवार किंवा गुरुवार या दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, ते पण पंधराशे रुपये जमा होणार आहे. आताच सुधीर मुनगंटीवार यांचं स्टेटमेंट तुम्ही सगळे जर बघा, चला सगळ्यांना हाय हा वा, चला हॅलो, कधी येईल दादा? एक सोम गुरु बुधवारी किंवा गुरुवारी येणार आहे. आता सांगितलं राहू सर फॉर्म रिचेकिंग होणार आहे आणि घरी येऊन सर्वे करणार का? बघा त्यांनी तसं दिलंय त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या न्यूजच्या माध्यमातून, परंतु घरी येऊन म्हणजे तुमचा आता ऍड्रेस मला सांगा, अनेक महिला आहेत ज्यांनी आधार कार्डचा ऍड्रेस दिलाय. आता आधार कार्डचा ऍड्रेस दिला, त्या महिला तिथं राहतातच का रे बाबांनो? नाही, कुठेतरी जॉबला आहे दुसरीकडे, कुठेतरी रोजगाराच्या संधीमध्ये गेलेला आहेत बाहेरगावी, किंवा त्यांचा नवरा कुठेतरी जॉबला आहे तिकडे गेलेला आहे.
तर हे जे सर्वे आहे ते योजना दूत जे राबवणार आहे, योजना दूत ज्यांची भरती करणार आहे त्याच्या थ्रू ही राबवतील. ठीक आहे, कोणती काही काळजी करू नका तुम्ही. आता सुद्धा अनेक स्टेटमेंट सरकारचे वेगळे स्टेटमेंट आहे, त्यांच्या मंत्र्यांचे वेगळे स्टेटमेंट आहे, ठीक आहे, न्यूज माध्यमामध्ये वेगळी बातमी आहे, त्या अनेक बातम्या आहेत. जोपर्यंत तुमच्या खात्यात एक बुधवार गुरुवार पैसे येत नाहीत आणि अधिकृतपणे स्वतः त्या ठिकाणी मंत्री महिला बालविकास मंत्री नेमत नाहीत, महिला बाल मंत्री ज्या होत्या त्या खात्याच्या, त्यावेळेस त्या जे काही स्टेटमेंट करतील ते तुमचं करेक्ट स्टेटमेंट असेल. आता सध्याच्या घडीला सगळे तर्क वितर्क चालू आहे. पैसे येणं तुम्हाला अपेक्षित अगोदरच होतं, आले नाहीत. पण आता पुन्हा भाजपच्याच सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले की दोन किंवा दोन ते तीन दिवसात असं केले, आपण चार दिवस बी धरू हरकत नाहीये, गुरुवार शुक्रवार धरू, पण पैसे जमा होणार आहे. याच आठवड्यामध्ये तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. सर वर्षा आहेत, सर मला फक्त तीन हजार रुपये मिळाले आहेत, बाकीचे कधी येणार आहेत? बघा, तुमचे जे आहे टेक्निकल विभाग आहे त्यासोबत तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुमचं स्टेटस तुम्हाला चेक करता येते. तुम्हाला पंधराशे मिळालेत का, तीन हजार रुपये मिळालेत का, चार हजार पाचशे मिळालेत का, सात हजार पाचशे, सगळं दिसतं. आणि जे पैसे पाठवणार आहेत त्यांच्याकडे सगळा तुमचा डाटा आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मागचे जर तुम्हाला मिळाले नसतील तर ते सुद्धा यामध्ये ऍड होतील, कारण त्यांच्याकडे प्रूफ आहे पूर्ण, तुमचं नाव आहे पूर्ण, तुम्हाला किती पैसे पाठवलेत, आता किती पाठवायचे हे त्यांच्याकडे ऑलरेडी पूर्ण डाटा आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणारा जो सहावा हप्ता आहे त्या सहाव्या हप्त्यात मागचे राहिलेले सुद्धा तुमचे पैसे जमा होतील. त्यात अनेक महिला आहेत, तुम्ही ऐकले नाही. चला, नाशिकला कधी भेटणार आहे? सगळ्या जिल्ह्याला आता जिल्ह्यावाईज पैसे भेटणार आहेत, टप्पे करतील त्याच्यामध्ये चार पाच, आणि त्या चार पाच टप्प्यानुसार एक बुधवार गुरुवार पर्यंत किंवा गुरुवार नाही भेटलं शुक्रवार, हे आठवडा धरून चला फक्त, हा पूर्ण आठवडा धरून चला. आज जर म्हटलं तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार पर्यंत या चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये एक से एक टक्का पैसे जमा होणार आहेत. आता इथं स्वतः मंत्र्यांनी माहिती दिली आणि अर्थात ही पूर्णपणे अधिकृत माहिती आहे तरच त्यांनी दिलेली आहे, बाकी नाही. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एवढं सांगितलंय की ज्या महिला या अटीमध्ये बसत नाहीत, बघा जे तुम्हाला हमीपत्र दिलं होतं, हमीपत्र तुम्ही दिलं होतं, ज्याला टिक मार्क केलं त्याला हमीपत्र म्हणतो. हे जे हमीपत्र आहे त्याच्यामध्ये असे डब्बे होते बघा, माझं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नाही, तुम्ही टिक मार्क केलं. माझ्याकडे फोर व्हीलर नाही, तुम्ही टिक मार्क केलं. त्याच्यात पुन्हा काय होतं बघा, माझ्याकडे पाच एकर जास्त जमीन नाही, मी कुठल्याही माझ्या घरातील कुठलाही सदस्य शासकीय नोकरी, निमशासकीय सदस्य नाही, नोकरी नाही, काही नाहीये, हे ज्या टिक मार्क केल्या होत्या हे हमीपत्र होतं. याचा अर्थ तुम्ही हमीपत्र लिहून दिलंय की या अटीमध्ये मी बसत नाहीये आणि या अटीमध्ये अनेक महिला बसतात, तर त्या महिलांना नक्की पैसे मिळणार नाही. <coughs> उज्ज्वलाचा भरून घ्या. उज्ज्वला तीन चालू आहे बघा, उज्ज्वला वन, उज्ज्वला एक, उज्ज्वला दोन आणि उज्ज्वला तर तिसरा टप्पा चालू आहे. तर तिसऱ्या टप्प्याचे फॉर्म भरून घ्या. तुकाराम पाटील गॅसच्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट आले की मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल, कारण सहाव्या हप्त्याच अजून परेशानी सुरू आहे आणि गॅसचे पैसे जमा झाले, गॅसचे पैसे जमा झाले. बघा सांगतोय तुम्हाला, एक चार पाच दिवसापूर्वी गॅसचे पैसे सुद्धा जमा होत आहे. तुम्हाला जे तीन गॅस सिलेंडर मिळत आहे ना, तीन गॅस सिलेंडर जे आहेत या सिलेंडरचे सुद्धा पैसे जमा होत आहेत. तर कोणते जमा होत आहेत? तीनशे. काही महिन्यांना तीनशे रुपये जमा झाले. किती रुपये? या दोन चार दिवसामध्ये तीनशे रुपये जमा झाले. अनेक महिला आहेत ज्यांना तीनशे जमा झाले. आता हे तीनशे रुपये जमा कोणते झाले? तर ते झाले आहेत उज्ज्वला योजना. कुठली योजना? ही जी उज्ज्वला योजना आहे, या उज्ज्वला योजनेचे तुम्हाला पैसे जे ती सबसिडी तीनशे रुपये जमा झाली उज्ज्वला. राहिला अन्नपूर्णा योजना आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे तीस रुपये ती अजून जमा झाली नाही. हे कोण देते पाचशे तीस? हे राज्य सरकार आणि तीनशे रुपये केंद्र सरकार. असे तुम्हाला एका गॅसचे म्हणून आठशे तीस रुपये मिळतात. तर हे पैसे अजून जमा झालेले नाहीत. कुठले? पाचशे तीस. पण तीनशे रुपये अनेक महिलांना जमा झाले, त्यामुळे तुम्हाला सुद्धा या गॅसचे तीनशे रुपये आले असतील, एकदा चेक करून घ्या. आणि पुढचा हप्ता एकवीसशे आहे की पंधराशे, तर तुमचा पुढचा हप्ता हा पंधराशे रुपयेच असेल, कारण सगळ्यांनी संकेत दिलेला आहे. चल, रुपाली महेंद्र चव्हाण यांची सहावा हप्ता नाही दादा, सहावा हप्ता आज येणार होता, कुठल्याच महिलेला आला नाही. तो तुमचा आता बुधवार, बघा इथे लिहिलं होता मी, एक बुधवारी किंवा गुरुवारी तुमच्या खात्यामध्ये हा जो सहावा हप्ता आहे हा पंधराशे रुपये येईल. आणि एकवीसशे जर आला तर चांगली, खूपच चांगली गोष्ट आहे, परंतु शक्यतो पंधराशे रुपये जमा होईल. त्याच्यानंतरचा जो हप्ता आहे तुमचा, आणि सुप्रिया सुळेंनी सुद्धा सांगितलं की ठीक आहे, तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात सांगितलं की महिलांना एकवीसशे रुपये देणार आहोत, पण सध्या देत नाहीयेत, तर डिसेंबरचा महिना जाऊ द्या, जानेवारीपासून तरी त्या महिलांना पैसे द्या एकवीसशे रुपये. तर लक्षात असू द्या, तुम्हाला आता पंधराशे रुपयेच मिळणार आहेत हा महिना किंवा पुढचा महिना सुद्धा पंधराशेच मिळतील. जोपर्यंत अधिकृतपणे प्रसिद्धी पत्रक येत नाहीये तोपर्यंत तुम्हाला एवढेच पैसे मिळणार. ठीक आहे, महत्वाचे अपडेट, खूप अत्यंत महत्वाचे अपडेट सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. दादा ताईनो, गॅसच्या संदर्भात सुद्धा बोलतोय मी तुम्हाला. म्हणजे गॅसची सबसिडी आहे, ही सबसिडी अनेक महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील काळजी करू नका, तुम्हाला तीनशे रुपयाचा एस एम एस आला, एकदा चेक करून घ्या. हा, गॅसची सबसिडी आहे तर तीनशे रुपये, किती रुपये आले तुम्हाला? तीनशे रुपये. इथं बघा किती रुपये आले तुम्हाला, तीनशे रुपये जमा झाले, एकदा चेक करा. तीनशे रुपये हे कशाचे तीनशे रुपये? तर उज्ज्वला योजनेची केंद्राची सबसिडी तुम्हाला जमा झालेली आहे.
केंद्राची सबसिडी जमा झाली. त्यासोबत तुम्हाला एक एस एम एस आला होता बघा, एस एम एस आलाय कशाचा? अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही पात्र आहात. अन्नपूर्णा योजना जी आहे या अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही पात्र झाला असा तुम्हाला एस एम एस आलाय. आता याच्यापैकी कोणी असेल, कुठल्या महिलेला जर एस एम एस आला असेल अन्नपूर्णा योजनेसाठी आता तुम्ही पात्र झाला आहात असा एस एम एस आला असेल तर त्या महिलांना या सहाव्या हप्त्यासोबतच तुमचे गॅसचे पैसे सुद्धा जमा होतील. सहावा हप्ता या सहाव्या हप्त्यासोबतच एक्स्ट्रा पैसे नाही, जे आहेत तेच पैसे मिळतील. हा, विजय जाधव आहे ज्यांनी कमेंट केले की तीनशे रुपये आलेले आहेत. ओके, welcome दादा. चला, हा तीनशे आलेत. मी म्हटलं ना अनेक महिलांना आलेले आहे. राशन कार्डवर रेशन नाही मिळत आहे, पर रेशन कार्ड चालू आहे, केवायसी केवायसी करून घ्या ना. आसमा शेख, तुमच्या जवळ जे डीलर आहेत जिथं तुम्ही रेशन दुकानात जातात त्यांच्याकडे एक मशीन असते, ते करून घेतात, तुम्ही करून घ्या रेशन तिथं. आणि ते गरजेचं आहे बरं का, खूप गरजेचं आहे. सर्वे करायला घराचा काही संबंध नाही दादानो, कारण तुमचा आधार कार्डचा जो ऍड्रेस दिला सगळ्या महिला तिथं असतील, सांगता येत नाहीये. अत्यंत महत्वाची अपडेट आहे की तुम्हाला दोन दिवसात किंवा तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर लक्षात असू द्या, आज जर विचार केला तुम्ही तर आज आहे नऊ तारीख, नऊ डिसेंबर आज आहे, इथे नऊ डिसेंबर, दहा डिसेंबर, अकरा अकरा डिसेंबर आणि बारा डिसेंबर. तर तुम्हाला बारा, आपण अकरा आणि बारा धरू, बारा किंवा तेरा डिसेंबर अजून एक दिवस एक्स्ट्रा धरू, परंतु बारा डिसेंबर हा जो दिवस आहे या दिवशी लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये खात्यात जमा होतील. किती? पंधराशे रुपये बारा डिसेंबर या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात, सर्व महिलांच्या खात्यात जमा होतील. ठीक आहे, चला हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा आणि नक्की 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 शेअर करा सगळ्या महिलांना. ठीक आहे, चला thank you म्हणता, welcome welcome. Ladki Bahin योजना पैसे कधी मिळणार दादा? तेच सांगितलं तुम्हाला आदित्य निकम दादा, हे बारा डिसेंबर पर्यंत आता पैसे मिळतील सगळ्या महिलांना. एक बारा डिसेंबर पर्यंत सगळ्या ज्या महिला राहिल्या त्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील बारा आणि बारा डिसेंबरला. ठीक आहे, चला थांबतो. गुड नाईट सगळ्यांना. असतील तर कमेंट करा, काही काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा.